उल्हासनगरमध्ये शिवसेनेच्या विभाग प्रमुखावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. ठाकरे गटातून शिवसेनेत गेल्याच्या रागातून हे कृत्य करण्यात आल्याची माहिती आहे. हल्ल्यात विभाग प्रमुख प्रमोद पांडे गंभीर जखमी झालेत. फरार आरोपी गौतम दौरचा सध्या शोध सुरू आहे. गौतम दौर हा ठाकरे गटाचा माजी शाखा प्रमुख आहे. उल्हासनगरमध्ये शिवसेनेच्या विभाग प्रमुखावर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. विभाग प्रमुख प्रमोद पांडे यांच्यावर रात्रीच्या सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. त्यांना गंभीर दुखापत देखील झाली आहे. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना शुक्रवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार उल्हासनगरमधील शहाड फाटक परिसरात प्रमोद पांडे यांना बोलावून त्यांच्यावर लाकडी दांडक्यानं बेदम मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या हल्ल्यामागे ठाकरे गटाचा कार्यकर्ता हात असल्याची माहिती आहे.
ते काल आम्ही उबाठा गटाचे काही लोकांना प्रवेश करून घेतला आपल्या पक्षात, शिवसेनेत. त्याच्यामुळे त्या रागातून की कसातून ते माहिती नाही, पण ते उबाठा पक्षाचे लोक होते गौतम म्हणून, त्यांनी माझ्यावर डायरेक्ट अटॅक केला. गौतम शारंगधर म्हणून होतं, तो उबाठा गटाचे होते, त्या लोकांनी माझ्यावर हमला केला. ही घटना शहाड फाटकवर घडली. म्हणजे मी घरातून जात होता आतमध्ये, त्याच्यामधून डायरेक्ट बाहेरून अटॅक केलं. ते 3-4 लोक होते. हो, पक्षप्रवेश काल आम्ही केलं, काही उबाठाचे लोक होते, परवा त्यांच्या पक्षप्रवेश केला. त्या रागातून त्यांच्या मनात होता काहीतरी आणि त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावर अटॅक केला.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांच्याकडून. किशोर, शिवसेनेच्या विभाग प्रमुखावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय, काय अधिक अपडेट?
की ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने शिंदे गटाच्या प्रवेश केलेला ज्या कार्यकर्त्यांनी, त्यातला जो प्रमुख कार्यकर्ता होता जो प्रमोद पांडे, याच्यावर हा हल्ला झालेला आहे आणि तो प्रकार सुद्धा CCTV कैद झालेला आहे आणि या प्रकारे पोलीस त्याचा तपासणी करत आहे. उल्हासनगरची ही घटना आहे. एकंदरीत महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत. प्रत्येक पक्ष जो आहे तो आपल्या पद्धतीने प्रचार करतोय, परंतु आयात निर्यात अशा प्रकारे ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षामध्ये येणं जाणं हे चालूच असतं. कार्यकर्ते ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात असे येत असतात आणि ज्या ज्यावेळेस राजकारण जवळ येतं त्यावेळेस प्रत्येक पक्ष हा आपल्या पद्धतीने राजकारण करत असतो. शिवसेनेचेच दोन गट जे झालेले आहेत त्या दोन गटामध्ये जे शिंदे गट असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, याच्यामध्ये कार्यकर्त्यांची मोठी एक नाराजीचा जो सूर होता त्यामुळे तो ते इकडून ते शिंदे गटात आले होते, परंतु तिकडचे जे कार्यकर्ते जे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, यांनी मनात राग धरून हे कृत्य केलेलं आहे. आता राजकीय वर्तुळात ह्याचा कशा प्रकारे परिणाम होतोय हे भविष्यात पुढे पाहावं लागेल. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता हा हल्ला नेमका कोणाकडून झालेला आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.